Spardhaparikshadigitalstudy एकवीस मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. एकवीस मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय घडामोडी. न्यू कॅलेडोनिया द्वीप फ्रान्सपासून स्वतंत्र होण्याची मागणी करत आहे. अभिनेत्री हिना खान ही दक्षिण कोरियाच्या टुरिझम ब्रँड अँबेसेडर म्हणून नियुक्त. यू ए ई संयुक्त अरब अमिरात ने दोन हजार पंचवीस हे समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केले आहे. दोन. क्रीडा क्षेत्र. S A F F U एकोणीस फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये भारत विजेता ठरला. अंतिम सामन्यात भारताने बांगलादेशला पराभूत केले. ही स्पर्धा नऊ ते मे अठरा दरम्यान अरुणाचल प्रदेशात पार पडली. हर्षल पटेल हा एकशे पन्नास I P L बळी सर्वात कमी चेंडूत घेणारा पहिला गोलंदाज ठरला. तीन. विज्ञान व तंत्रज्ञान. आसाम राज्याने ए I अँकर अंकिता लॉन्च केली आहे. ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित व्हर्च्युअल न्यूज अँकर आहे. चार. योजना व उपक्रम. इंदिरा सौर गिरी जल विकास योजना ही तेलंगणा सरकारने सुरू केली असून सेंट समुदायासाठी लागू आहे. योजनेअंतर्गत सहा पूर्णांक एकोणसत्तर शतांश लाख एकर जमीन पाण्याखाली आणली जाणार आहे. सागर में सम्मान हा उपक्रम परिवहन आणि जलमार्ग मंत्रालयाने सुरू केला आहे. ज्ञान भारतम मिशन नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार असून याचे आयोजन सांस्कृतिक मंत्रालय करणार आहे. पाच. अर्थव्यवस्था व व्यापार. भारताचा परकीय चलनसाठा वाढून सहाशे नव्वद पूर्णांक एकसष्ट शतांश अब्ज डॉलरवर पोहोचला असून हा सात महिन्यांतील उच्चांक आहे. एप्रिल महिन्यात भारताची सागरी अन्न निर्यात सतरा पूर्णांक आठ दशांश टक्के वाढून शून्य पूर्णांक अठ्ठावन्न शतांश अब्ज डॉलर झाली. अमेरिका ही भारताच्या सागरी उत्पादनांची सर्वात मोठी बाजारपेठ आहे. एकूण एकशे तीस देशांमध्ये निर्यात झाली आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला संपलेल्या वर्षात सोळा पूर्णांक पंच्याऐंशी शतांश लाख मेट्रिक टन सागरी उत्पादन निर्यात झाली. मे एकवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे चार पॅरिसमध्ये Federation International de Football Association फिफाची स्थापना झाली. एकोणीसशे बत्तीस अमेलिया एरहार्ट ह्या अटलांटिक महासागर एकट्याने पार करणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. एकोणीसशे एक्क्याण्णव पंतप्रधान राजीव गांधी यांची श्रीपेरांबदूर येथे आत्मघातकी पथकाने हत्या केली. एकोणीसशे शहाण्णव सांगली जिल्ह्यातील माधवराव पाटील हे ब्रिटनमधील इलिंग शहराचे महापौर झाले. जन्मदिवस. एकोणीसशे सोळा अमेरिकन कादंबरीकार हेरॉल्ड रॉबिन्स यांचा जन्म. मृत्यू चौदा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव. मृत्यू दिवस. सोळाशे शहाऐंशी वातावरणाबाबत मूलभूत सिद्धांत मांडणारे जर्मन पदार्थवैज्ञानिक ऑटो व्हॉन गॅरिक यांचे निधन. जन्म तीस नोव्हेंबर सोळाशे दोन. एकोणीसशे चौसष्ट जर्मन भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते जेम्स फ्रँक यांचे निधन. जन्म सव्वीस ऑगस्ट अठराशे ब्याऐंशी.
विशेष दिवस. एक. राष्ट्रीय अतिरेकीविरोधी दिन, National Anti Terrorism Day, India. उद्देश: देशातील अतिरेकी प्रवृत्तींविरोधात जनजागृती करणे. पार्श्वभूमी: माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी तामिळनाडूमधील श्रीपेरंबदूर येथे आत्मघातकी बॉम्ब हल्ल्यात हत्या झाली होती. त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस एकोणीसशे ब्याण्णव पासून साजरा होतो. दोन. जागतिक सांस्कृतिक विविधता दिन, World Day for Cultural Diversity for Dialogue and Development अन. उद्देश: विविध संस्कृतींमधील समन्वय, संवाद आणि विकासाला चालना देणे. घोषणा: युनेस्को व संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार दोन साली घोषित केला.